बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पन्हाळा तालुक्यातील आंबवडेमधील अंदुर डॅममध्ये गावातील युवक पर्यटनासाठी आले होते. पाण्यामध्ये असलेली फायबर बोट घेऊन हे युवक पाण्यामध्ये गेले असता ती फायबर बोट पाण्याच्या प्रवाहाने पलटी झाली आणि यामध्ये असणारे चार युवक बुडाले. त्यातील तीन युवक बाहेर पडले, पण सचिन जगदाळे या युवकाला जास्त पोहता येत नसल्याने त्याचा डॅममध्ये बुडून मृत्यू झाला. ही घटना एक मे रोजी घडली असून सदर घटनेची माहिती मिळताच शुक्रवारी सकाळी सात वाजल्यापासून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून सचिन जगदाळे याचा मृतदेह शोध रिपीट सचिन जगदाळे याचा मृतदेहाचा शोध सुरू होता. अखेर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांच्या अथक परिश्रमाने सचिन याचा मृतदेह पाण्याबाहेर काढून उत्तर तपासणीसाठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या मोहिमेमध्ये टीम प्रमुख सुनील कांबळे, कृष्णात सरोटे, शुभांगी घराळे, प्रीतम केसरकर, अमर पाटील, प्रथमेश एरोडकर, शैलेश हांडे, सुहास पाटील, ओंकार पाटील, लखन पाटील, वैभव पाटील आणि विशाल पाटील या जवानांनी मोलाची कामगिरी बजावली. लाईव्ह मराठीसाठी आंबवडेहून सलमान जमादारसह कॅमेरामन नरेंद्र देसाईसह व्हिडिओ एडिटर यश साळगावकर.